चिंबोऱ्या मोठ्या मोठ्यात मंडळी, पण त्यात ना काय आला माहित आहे तो बघा, हा बघा साप पण याच्यात मोठा एक दिसतोय का तुम्हाला?
सापला बाहेर काढ ना मग.
हा बघा
मोठा मोठा साप आहे,
मोठा आहे मंडळी साप. कोणता साप आणखी?
काय माहिती.
शुभ संध्याकाळ मंडळी. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आता मी वाड्यामध्ये आलो आमच्या. हे बघा आमचे गुरं, हे आमची होरी म्हैस आणि एक बारका.
हे चला खेकड्यांना गाईच
हा बघा एकदम बारक्या, आता 2 दिवस झाले बारक्या ताटे झालाय. ह्या म्हशीचा आहे बघा, अशी बघते बघा.
गाईच चला खेकड्यांना. ए श्यामने दाखव ना खेकड्यांना, चला खेकड्यांना.
तर मंडळी निघालो आम्ही आता खेकडी पकडायला वरती रानामध्ये. आता इकडे होल आपली मामाची वळ आणि आपली कोंडी. तर कोंडीत पण जाणार आहे आणि मामाच्या वळीत पण जाणार आहे आपल्या. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, कारण की व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. खेकडी पकडा आम्ही जातोय. हे बघा तुम्ही 4 भरणार आमच्याकडे. काही ठिकाणी मंडळी ते लाकडं जे असतात कोईन बोलतात त्याला. तर आम्ही बघा हे गावठी पद्धतीचे आम्ही जुगाड केलं काहीतरी. याच्यामध्ये मंडळी एकदा खेकडा गेला ना आतमध्ये का तो परत बाहेर येत नाही, असं आम्ही गावाला जुगाड केलंय आणि आम्ही असं 4 भरण्या केल्यात.
परत येत ना आतमध्ये, बाहेर येत नाही.
तर मंडळी आम्ही आता निघतोय वरती. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि तुम्ही जर मंडळी कोकणातले असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की कोकणातले असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनल बघायला भेटतील. तर मंडळी निघूया आता आपण. तर मंडळी निघालो आम्ही आता खेकडा ना खेकडी पकडायला.
आज उजेड किती आहे निखिलला?
हा काय बोलतोय
अजून सूर्य बघ कुठं आहे.
तो बघ, आज 6:30 वाजत मंडळी, अजून सूर्य बघा किती वरती आहे. हे बघा ह्या साईडला भात लावून झालाय. तर निघालो आता आम्ही वरती रानामध्ये. हा श्रेयच आहे ना, बघा मंडळी श्रेयसचा आहे शेत, तो पण व्हिडिओ बघेल, नक्कीच बघेल आपला. बघा तर मंडळी ही कोकणातली मजा, मस्तपैकी खेकडी पकडायला आम्ही निघालो आता. हे बघा ही वळ तिकडून एक वळ येते, ह्या साईडला एक वळ येते. तो बघा इकडे जॉईंट होते एकत्र आणि इकडे खालती जाते. तो आपण मागाशी खालतून आलो, त्या साईडला बघा ब्रिज आहे, तिकडे जाते खालती. हा बघा विवेक किती मजा घेतोय. पाणी बघा मंडळी किती आलं या साईडला. तर मंडळी आत्ताच आम्ही दुपारी गेलो होतो शेतावरती लावणीसाठी. तर तिकडून आम्ही आलो आणि अंक्या बोलतो, अंक्या आला होता.
तुम्ही दोघं गेला, कुठे गेला तुम्ही दोघं?
तर अंक्या बोलतो आपण जाऊया वरती खेकडी पकडायला भरण्या वगैरे घेऊन.
घेऊन गेला
तर बोललो चला ठीक आहे, मग एक व्हिडिओ तरी होईल आपला.
दोघं जणी.
तर मग आम्ही निघालो मंडळी, खास तुमच्यासाठी व्हिडिओ काढतो मी. तर व्हिडिओ नक्की बघा मंडळी, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
निखिलला सकाळी किती वाजता गेला?
शेतावरती 11 वाजता गेलो, 11 वाजता शेतावरती गेलो मंडळी सकाळी. पण व्हिडिओ काढला नाही तेव्हा सकाळी, मी दुपारी गेलो व्हिडिओ काढण्यासाठी. तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि मंडळी आम्ही वरती गेलो होतो रानामध्ये गुरं घेऊन, जसं त्या व्हिडिओ सपोर्ट केला तसंच मंडळी ह्या व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट करा, खूप खूप प्रतिसाद द्या. आपला कोकणातला यूट्यूबरला मंडळी साथ द्या.
इकडे ना क्रिकेट खेळायला येतो. आता बघा गवत किती आलंय. त्याच्या उन्हाळा होईल, मे महिना एप्रिल महिना, तेव्हा सर्व सुकून जाईल. तर बघा मंडळी वरती दिसते kokan रेल आहे, इथून आपण आलो होतो. जे आपण गुरं घेऊन रानामध्ये गेलो होतो तेव्हा ह्याच्या खालून गेलो होतो मंडळी. बघा मासे किती आहेत बघा मंडळी, केवढे मोठे मोठे मासे आहेत. हे बघा तर मंडळी ह्याच्यावरती kokan रेल आहे. पाणी बघा किती आहे. रात्री जास्त जोरात पाऊस नाही लागला पाहिजे. मस्त खेकडी पकडूया, उद्या सकाळी यायचं आपल्याला.
आमचं ब्लॉगर हे काम असं नाही हो.
हे बघा, हे बघा काय बोलते माका, मालवणी भाषेत बोलते माका, जसं का मला येतच ना,
तुका काय येत
माका येतं म्हणून मी बोलतोय ना. हे बघा वरती, हे बघा इकडून आपण जातो गुरे घेऊन वरती रानामध्ये, आणि तोच मंडळी पुढे जो रस्ता गेला इकडे, तिकडे आपण आता वरती जातोय. रस्ता बघा कसा आहे. हा,
instagram वरती फॉलो पण वाढवा जरा. instagramला तुम्ही लवकरात लवकर फॉलो करा,
तर आमच्या instagramवरती पण तुम्ही नक्की फॉलो करा आम्हाला.
ते मिलियन पर्यंत पोहोचले पाहिजे सबस्क्राईब.
आम्ही कुठे जातोय बघा वरती. हा हा बघ, हे चप्पल वाहून गेली वाटते. हा म्हणजे बघा आम्ही कुठे आलोय वरती एकदम.
हो काय सॉरी, माझी बोबडी म्हणाली.
अरे व्यक्ती चप्पल वाहून गेली असते आता. अरे
हो या आमच्या वेणी.
अरे पाय अडकला ह्याच्यात. हा बघ काय.
हो गाईस, खायसाठी काय काय करावं लागतं आम्हाला बघा.
तर मंडळी बघा ही खेकडे पकडण्याची मजा ही फक्त कोकणामध्येच येते. आपला चॅनल मंडळी नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही वरती बघा कसं आहे बघा, हा साईडला बघा कसं एक धबधबा आहे साईडला, ह्या साईडला वरती पाणी येते, इकडून डायरेक्ट पाणी आपलं खालती येतं.
एकदम एकदम मजेशीर एन्जॉयमेंट.
जे आम्ही मगाशी गेलो होतो तिथे तुम्हाला दाखवलं, त्या साईडला मंडळी हे खालती पाणी येतं.
सो गाईज आता बरण्या लावत आहेत आम्ही, दगड्या बिड्या ठेवत आहे त्याच्यावरती. हे बघा दगड्या उचलून ठेवत आहे त्याच्यात. ती बरणी म्हणजे सेफ राहील ना.
अरे
हे बघा खूप मेहनत चालू इकडे. तो आम्हाला सपोर्ट करा तुम्ही एवढा, तुमच्यासाठी एवढे व्हिडिओ बनवतात आम्ही.
समोर म्हणजे खेकडी चढायपर्यंत ठेव.
तर ती बघा बरणी लावलेली आहे आम्ही, ती वाहून जायला नको म्हणून आम्ही त्याच्यावर वेगळं ठेवलं.
रस्ते घेऊन
ये
नाही वाहणार
2 मिनिटं.
काय वाहणार काय रस्ते आहेत आपली लालवली की लालवली.
हे बघा एक बरणी आम्ही इकडे लावली.
आज नक्की भाजी आपल्या हातात. तर मंडळी हे बघा काय आहे, खूपा ह्याची पण भाजी करतात, त्या आतमधल्या काढून
आतमध्ये लपलंय. हे बघा टाईट फिसून घेतलेलं.
मध्ये बघा लपलाय बघा, हे त्याची भाजी करतात मंडळी. चला एक बरणी बघा इथे लावले आम्ही, त्याच्यात लावले आतमध्ये, त्याला बांधून पण ठेवलं आम्ही, म्हणजे पाणी जास्त आलं तर वाहून नको जायला. हा बघा, हा बघा, सांभाळून रे सावकाश. तर एक बरणी लावले तिकडे, अजून 3 बरण्या बाकी आहेत आपल्या. कशातून जाते? हा बघा, हा बघा. अरे हो हो, आता पडलो असतो, आता पडलो असतो मंडळी. तर मंडळी हे जे दिसतं नाही तर डुकराने बघा काय केलं, खोदलंय. तर डुक्कर पण तर जास्त वाढलेत आपल्या रानामध्ये इकडे. तर आता आला ना आम्हाला पळायला लागेल, ते कधी पण येतात. तशी रात्री आणखी यायला तर खालती 12 वाजता, 12 वाजता आलो तो.
खालती नाही, वाड्यात गेलेलो, वाड्यात गेलेलो.
एक बरणी तिकडे लावली, 3 बरण्या बाकी आहेत अजून लावायच्या आहेत, तर 3 बरण्या लावतोय आता. भेटला आता. हे बघा, हे बघा काय आहे. तर मंडळीला काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा, आम्हाला माहिती नाही. हे बघा काय भेटलं आम्हाला. इथे आता झाड आलं होतं, हे बघा, हे बघा इथे आहे ना,
हे लशी बांधाय काय पाहिजे का तुला?
इथे हे बघा हे काहीतरी आहे, इथे आलं होतं, विवेकने तोडला ना ते. तर मंडळी काय नक्की कमेंट करून सांगा.
तिचं बरोबर का?
हा हिरो दिसतोय, हिरो दिसतोय.
हे राय
तर मंडळी बघा इथे एक बरणी लावतोय, एक बरणी त्या साईडला लावली, एक बरणी आता इथे लावूया, 2 बरण्या राहतील आपल्या अजून. तर मंडळी बघा इकडे एक बरणी लावले, तिकडे एक बरणी, 2 बरण्या लावल्यात आपण, 2 बरण्या बाकी आहेत त्या पण लावूया. तर मंडळी आजचा तुम्ही पूर्ण बघा. आता 7 वाजले असतील मला असं वाटतंय. तर उद्या सकाळी यायचं आपल्याला सकाळी 6 वाजता.
तर 7:30 जायचं घरी आपल्याला.
चला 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 लवकर लवकर चला. तर मंडळी 2 बरण्या तिकडे मामाच्या वाडीमध्ये लावल्या. आता 2 बरण्या आपल्याला कोंडीचे इथे लावायच्या आहेत. आपली जी कोंडी आहे मोठी, पण कोंडीवर तो पोहण्यासाठी त्याच्या खालती जी वळ आली कोंडीची, त्याच्या खालती आपल्याला लावायचे आहेत. 2 बरण्या आता राहिल्यात. पाऊस पण येतो जसा जोरात, पाऊस पण जरा यायलाच पाहिजे, मस्त भिजूया थंड थंड. हो चला आता असं वाटतंय बघा एक नंबर kokan मंडळी, kokan.
हा बघा विवेक आपला, हा हा ते बघा त्या साईडला ना खालती 3 आंबे आहेत ना आपले, ते बघा तिकडे. तर तिकडे लावण्यासाठी गेलो होतो. तर भेटूया मंडळी डायरेक्ट आपण त्या कोंडीच्या वल्याची इथे. तर फायनली मंडळी आम्ही कोंडीजवळ पोहोचलो आमच्या. ही बघा आमची कोंडीची वल, ही बघा ही आमची कोंडी आहे.
फुल भरणं चालतं
तिथे 2 भरणं लावूया आता आपण
मग घरी
आणि मग घरी जावा मंडळी. उद्या सकाळी यायचं आपल्याला मस्तपैकी. बघूया उद्या किती भेटतात आपल्याला खेकडी.
घुमणार नाही रे इथं, घुमणार नाही.
हा होणार नाही
नाही हे बघ,
मग थोडी पुढे घे, इथं बघ, इथं घे बघ
नाही
ना, असं तोंड कर नको, असं वाहून चालेल बरं. इथे मधी
चला बघ आमच्या दगड्यांचं.
या दगडे घेऊया.
हा
थांबता असते असते.
त्याला
इथे एक बरणी लावली आपण, त्या बांधून ठेवले. बघ आपली होल कोंडी, आपली कोंडी. चला मंडळी निघूया आता. आपली एक बरणी झाली, ती पण लावूया आता आपण. तर मंडळी तुम्ही पण असे खेकडे वगैरे पकडायला याल तर जरा सावकाशच या, कारण की बघा दगडे वगैरे ना बघा शेवाळे आले खूप. तर आपल्या कोकणातल्या मंडळीला एकच सांगायचं आहे की आपण असं याल या ठिकाणी खेकडे वगैरे पकडायला तर जरा सावकाशच या. हे बघा आम्ही बघा कुठे कुठे कसे कसे जातोय, ह्या बघा.
थोडं काळजी करू ना तुम्ही.
आणि मंडळी पाण्याच्या प्रवाहात जरा सावकाशच काय कराल ते. तर मंडळी चारी पण भरणं लावून झाल्यात, आता आपण घरी निघालोय. उद्या सकाळी आपल्याला यायचं आहे, तर भेटू उद्या सकाळी डायरेक्ट.
हा
शुभ सकाळ मंडळी. तर आता सकाळचे 6:30 वाजलेत. आम्ही निघालोय, जे काल आम्ही लावले ते खेकड्यांसाठी भरण्या, त्या बघा आम्ही निघालोय.
बंचर गेली
तर बघूया आता आपण आपल्याला किती खेकडी भेटलीत. पाऊस पण तसा थोडा थोडा पडतोय, मागाशी जोरात आला होता, आम्ही थांबलो. आता थोडा थोडा चालू आहे पाऊस. बघूया मंडळी किती खेकडी भेटतात आपल्याला. काल आपण 4 भरण्या लावल्यात. बघा सकाळ सकाळ वातावरण बघा काय एक नंबर वाटतंय. हे बघा बघा पाऊस त्या साईडला बघा पडतोय जोरात. तर निघालो आम्ही मस्त सकाळ सकाळ वातावरणात मंडळी खेकडी पकडायला. काल थोडं पाणी जास्त होतं, आज थोडं पाणी कमी आहे, बरं आहे. बघूया काय होतंय, किती आपल्याला खेकडी भेटतात ते पण बघूया.
तर मंडळी आता आम्ही कोंडीकडे आलोय, ज्या लास्टला आपण दोन बरण्या लावल्यात कोंडीकडे, डायरेक्ट तिकडे झालोय. म्हणजे आपल्याला डायरेक्ट इथे दोन बरण्या घ्यायच्या, डायरेक्ट तिकडे मामाच्या होळीकडे जाऊया आपण डायरेक्ट. मग बघूया आता किती आपल्याला खेकडी भेटतात मंडळी. उत्सुकता वाढली आपली. गेल्या वर्षी लावले होते आणखीन त्या भेटल्या होत्या त्याला मस्त. तर बघा ह्या वर्षी पण तिथंच आलोत आपण. बघा आता आपल्याला किती भेटतायत. तर मंडळी इथे एक बरणी लावली आम्ही, बघूया त्यात काय आहे. वर घेऊन आणखी अशीच वर घेऊन तू एक चल. तर बघूया काय भेटतंय. हा नाही इथनं बाहेर येईल नाही सोडती.
जाम फास्ट आहे.
हा समोर आहेत ना.
तुम्ही आहेत काय? अरे इथं ठेव.
एक चिंबोरी याच्यात मोठी,
एकच आहे.
एक चिंबोरी दिसते पण आहे, साप पण आहे याच्यात.
कुठं आहे?
आहे आहे
मग जरा आडवी का अशी बरणी बाहेर तरी
ते अंक तिकडे राहून केले, इथनं येईल आता.
आज 2-3 आहे चिंबोरे मोठे आहेत.
चिंबोरा मोठ्या मोठ्यात मंडळी, पण त्यात ना काय आला माहित आहे तो बघा. हा बघा साप पण आहे याच्यात मोठा एक दिसतोय का तुम्हाला?
सापला बाहेर काढ ना मग.
हा बघा
मोठा मोठा साप आहे.
मोठा आहे मंडळी साप. कोणता साप आणखी?
काय माहिती रे.
इकडे जाऊन करा, इकडे जाऊन कर, तिकडे तिकडे घुसतो. थांब थांब, खेकडे आहे ना.
येई नाही बाहेर.
हा बघ शेपटी इकडे आले. अगे चिंबोरी बाहेर आणखी, आणखी चिरी आणखी.
नाही चिंबोरी आहे. चिंबोरी नाही ना, चिंबोरी नाही बाहेर जाणार बाबा.
अगं तोंड असं हुसकवता तिकडे जाऊ दे. थांब थांब. रानात तुम्ही याल तर बघा आम्हाला सोबत का गाडी लागते, असंच काय जनावर येतात काय येतात त्यासाठी आम्हाला काठी सोबत लागतेच मंडळी. बघतला बघा या खेकड्या अशी ह्या बरणीमध्ये मंडळी एक साप भेटला.
आधी इथे काय काय आहे?
हा हा इथं ना. तर मंडळी बघा ही आम्ही कोंडीमध्ये एक लावली होती बरणी.
पाणी वाहून गेलं.
पाणी बघ. हा
आधी आतमध्ये काय आहे दुसरा?
हाय हा इथून दिसतायत मला. हे काय उभी कर, हा उभी कर. तर मंडळी बघा ह्या बरणीत काय भेटतं आपल्याला. ये. तर मंडळी कोंडीकडे गेलो होतो, दोन बरण्या उचलल्यात खेकड्यांसाठी. तर एका बरणीमध्ये दोन खेकडी मोठी भेटलीत आणि त्याच बरणीमध्ये मंडळी एक साप पण होता, दिवड बोलतात दिवड त्याला. तर दिवड साप पण त्या बरणीमध्ये होता, बारकाच होता.
त्याला रेस्क्यू केली.
आणि ह्या बरणीमध्ये मंडळी काहीच भेटलं नाही. काल रात्री जोरात पाऊस पडला तर बरणी डायरेक्ट बाहेर आली डायरेक्ट ती. एवढा रात्री काल पाऊस पडला.
आणि तेव्हा छत्री दोन हातात कसं आहे समजलं नाही मला.
बघू आता पुढे अजून दोन बरण्या बाकी आहेत, त्यात बघा आपण किती खेकडी भेटतात मंडळी.
अरे काय कशाला काय माहिती होतं.
तर मंडळी काल बघा इथे बरणी आली होती एक, ती तिकडे गेली बरणी वाहून. एवढा पाणी आला बघा होल्याला. थोडीशी बारकी होल आहे.
काय नाही.
काय आला याच्यात?
काय नाही का
मंडळी बघा ह्यात पण काय नाही भेटला. तर मंडळी आता चौथीवरनं उचलते आपण, बघूया. तेव्हा चौथीपर्यंत तिथेच आहे, काय तिथेच आहे ते बांधून ठेवले ना आम्ही. ते एक बाकी आहे ना बघा मंडळी, दोन खेकडी भेटलीत मोठी, एकदम मोठी आहेत बघा.
कसले आहेत बघ येडी.
हा
बघा बर्नी साईज बघा, एवढे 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 आहेत.
रस्ता रस्ता हो.
तर दोन भेटलीत,
गेलं पण काय बांधणार वर
ह्याचं नांगा बघा केवढं मोठं मोठं आहेत.
एवढे मोठे आहेत बघा, दोन जण आहेत दोन.
नर्मादी.
चला मंडळी घरी आलोय. तर आता 8 वाजलेत, घरी आलोय. 4 भरण्या लावल्या होत्या आम्ही, दोनच खेकडी भेटली. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मंडळी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.